तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? 29 एप्रिलच्या ठरलं तर मग या मालिकेत सायलीने जोड्यांचा गेम खेळून प्रियाचा खरा चेहरा किल्लेदार आणि सुभेदारांपुढे आणण्याचा एक प्रयत्न केला आहे. मग त्यात ती कितपत यशस्वी झाली आहे हे जाणून घेण्यासाठी हा भाग पूर्ण बघा. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. चला तर मग तुमची वस्तू जास्त न ताणता मी संदीप तुमचं सर्वांचं माझ्या या marathiserial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आजचा भाग सुरू करतोय. तर मित्रांनो, मालिकेच्या सुरुवातीला प्रतिमा फारच नाराज झाली असते, मात्र सायली ती समजूत काढते की आपली फक्त 5च मिनिटं गेली आहे, अजून आपल्याकडे दिवसभर आहे, आपण एक काम करूया, आपण एक गेम खेळूया, त्यामुळे घरातले वातावरण खूप छान होईल आणि पूर्वीसारखं होईल आणि मी ते वातावरण खराब होऊ देणार नाही. मग मात्र प्रिया नेहमीप्रमाणे सायलीच्या मध्ये येते, म्हणते अर्जुनचं बोलणं फारच मनावर घेतलं की काय? म्हणजे अर्जुन काय म्हणाला असतं मित्रांनो, आपण सगळे एकत्र जमलो तर मला ना उन्हाळ्या सुट्टीची आठवण आली आहे असं म्हटल्यानंतर सायली काहीच बोलत नाही तिला. आणि तेवढ्यात पूर्ण पण फार चिडते, नाहीतर काय घरातच भातुकलीचा खेळ चाललाय. मग प्रतिमालाच कळतं की वातावरण खूप खराब होत चाललंय. मग ती म्हणते मला ही कल्पना खूप आवडली, आपण गेम खेळूया. प्रतापही तिच्या बोलण्याला आक्षेप घेतो, मात्र रविराज म्हणतो प्रताप जाऊ दे ना यार, प्रतिमाला आवडलं ना तर आपण एक गेम खेळूया, काय हरकत नाही आमची. मग सगळे आणि म्हणजे मेन म्हणजे अश्विनसुद्धा म्हणतो की मी पण गेम खेळायला रेडी आहे. प्रिया त्याला अडवायचा प्रयत्न करते, मात्र तो म्हणतो नाही आपण गेम खेळूया, म्हणजे घरातलं वातावरण पूर्वीसारखं होऊन जाईल. मग सगळे गेम खेळायला होकार देतात, पण गेम खेळायचा कुठला हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. मग ते विचारतात कोणता गेम खेळायचा. मग सायली म्हणते आपण ना जोडांचा गेम खेळूया. मग मित्रांनो सायली ना सगळ्या घरच्यांना त्या गेमचे नियम समजून सांगते. ती म्हणते की चौकटीमध्ये एक जोडी असेल. आता जोडी म्हणजे कोण, तर कोणी पण असेल, नवरा बायको, आई वडील, भाऊ बहीण वगैरे कोणी पण असेल. आणि ही जोडीचं एकच काम असणार, त्यांना एक कार्य दिलं असेल ते कार्य त्यांनी पूर्ण करायचं. पण हे कार्य करताना त्यांनी एक लक्षात ठेवायचं की आपण त्या चौकटीच्या बाहेर पण नाही आलं पाहिजे आणि एकमेकाशी हसायचं पण नाही, बोलायचं पण नाही, फक्त डोळ्याने इशारे करून ते कार्य पूर्ण करायचं. जी पण जोडी हे कार्य पूर्ण करेल ती जोडी होईल आजची विजेची. मग मित्रांनो प्रिया नेहमीप्रमाणेच तिच्यावर संशय घेत म्हणते, पण हे कोण ठरवणार की कोण जोडी जिंकते, कोण चिटिंग करते, कारण इथे ना चिटिंग करण्या खूप जण आहेत. आणि मित्रांनो बघा हे कोण बोलते, स्वतः प्रिया जी चिटिंग करण्यामध्ये एक्सपर्ट आहे. पण सायली म्हणते असं होऊ शकत नाही, कारण आजच्या खेळाची जज आहे आपली पूर्णाई, जी की हे लक्षात ठेवेल की कोणी चिटिंग करत नाही आहे आणि कोणती जोडी जिंकते वगैरे वगैरे. मग मात्र पूर्णाई पण खुश होते आणि सगळे त्या कार्याला म्हणजे त्या गेमला सुरुवात करतात. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, सायलीच्या यामागे नक्की काय प्लॅन असेल, कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो पहिली जोडी मग सायली म्हणते पहिली जोडी असेल आई आणि मुलगा. आता आई आणि मुलगा म्हटल्यानंतर तिथे कल्पना पण आहे, अर्जुन पण आहे आणि अश्विन पण आहे. पण मात्र सायली म्हणते पहिली जोडी आई आणि मुलगा म्हणजे अश्विन आणि कल्पना यांची. मग सायली त्यांचं कार्य समजून सांगते की तुम्हाला ह्या चौकटीत उभं राहायचं आहे आणि कल्पनेच्या हातामध्ये रिकामा ग्लास असेल आणि अश्विनच्या हातामध्ये पाण्याने भरलेला जग असेल.
दोघांना एकमेकांकडे फक्त डोळ्यात डोळे घालून बघायचं आहे आणि पाणी खाली न सांडू देता अश्विनने तो ग्लास भरायचा आहे. असं जर केलं तर दोघे जिंकतील. मग काय मित्रांनो, दोघांचा खेळ सुरू होतो. अश्विन आणि कल्पना एकमेकांशी बोलायचा प्रयत्न करतात, पण पूर्ण त्यांना रोखते. ते म्हणते गेमच्या रूलच्या विरुद्ध आहे. मग मात्र अश्विन कसं बसं अर्धा ग्लास भरतो, पण मित्रांनो नेमके होतं काय, त्याच्याकडनं काही पाणी जमिनीवर पडतं आणि त्यांची जोडी हारते. मग अश्विन आणि कल्पनाची जोडी हरल्यानंतर पुढची जोडी असते बाप आणि लेक, म्हणजे अर्जुन आणि प्रताप यांची. दोघे फार खुश होतात आणि त्यांचं कार्य काय असतं, त्यांना पण चौकटीत उभं राहायचं आहे आणि त्यांच्याकडे 2-3 ताटं दिली असतात, ते ताटं जमीन व्यवस्थित ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये वाटी आणि चमचा ठेवायचा आहे, पण आवाज होऊ द्यायचा नाही. आणि आणखी एक ट्विस्ट असा असतो की दोघांचा एक पाय मस्तपैकी बांधलेला असणार. मात्र अर्जुन फार कॉन्फिडंट असतो, तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे, आरामात आम्ही करू. मग त्यांचाही खेळ सुरू होतो. दोघेही 3 ताटं खाली ठेवतात, चमचे वगैरे ठेवतात, पण एका क्षणी अर्जुनचा तोल जातो आणि मित्रांनो दोघेही खाली पडतात, म्हणजे त्यांची पण जोडी इथे हरलेली आहे. आता पुढची जोडी कोण असणार, तर सायली म्हणते पुढची जोडी आहे बाप आणि लेकीची, म्हणजे रविराज आणि प्रियाची. मग मात्र प्रिया एकदम जाम आत्मविश्वास, फादिल आत्मविश्वास दाखवते की बाबा आपण हा गेम जिंकणार, कारण मला फार विश्वास आहे. पण रविराजला मात्र तिच्या या बोलण्यावर विश्वास नसतो, तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे, बघूया काय होतं. मग ते दोघेही चौकडीत उभे राहतात. आता त्यांचा गेम काय असतो सायली समजून सांगते की तुमचा उजवा हात तुमच्या पाठीमागे असेल, तुमच्या डाव्या हातानेच तुम्हाला एक हार बनवायचा आहे. म्हणजे रविराजच्या हातामध्ये सुई असेल आणि प्रियाच्या हातामध्ये फुलं असतील, दोघांनी मिळून तो हार बनवायचा आहे. पण एक लक्षात ठेवा, एक जरी फूल खाली पडलं तर तुमची पण जोडी हारेल. मग मात्र दोघे ते त्यांच्या गेमला सुरुवात करतात आणि त्यांना मित्रांनो एकही फूल त्या सुईमध्ये टाकता येत नाही. प्रियाकडनं सगळी फुलं जमिनीवर पडतात, त्यांची पण जोडी हारते. मग 2-3 जोड्या हरल्यानंतर आता कुठली जोडी असेल तुम्हालाही माहिती आहे, ती म्हणजे प्रतिमा आणि सायलीची. पण आता इथून पुढे गेमची सूत्र अर्जुन सांभाळत म्हणतो, आता मी सांगतो शेवटची जोडी कोण असेल. आणि ही जोडी आहे ज्यांच्यामध्ये ॲक्च्युली कुठलं पण नातं नाही, पण तरी पण त्यांचं नातं खूप घट्ट आहे, अशी जोडी ती म्हणजे सायली आणि प्रतिमा आत्या. मग ही गोष्ट अर्थात कल्पना आणि प्रिया या दोघींना आवडत नाही, पण आता काय करणार बिचारा, त्या खेळ आहे म्हणून ते आपण सोडून देतात. मग अर्जुन सांगतो तुम्हाला सोपं काम करायचं आहे, तुम्हाला एकमेकांच्या कपाळावर फक्त एक टिकली लावायची आहे, पण हे करताना तिथे एक ट्विस्ट असेल, तुमचे डोळे बंद असतील आणि तुम्हाला आम्ही जागेवर फिरवणार, तुम्हाला चेहऱ्याचा अंदाज न घेता दोघींच्याही कपाळावर मधोमध बरोबर टिकली लावायची आहे.
मग मात्र दोघी उभ्या राहतात आणि अर्जुन आणि विमल दोघींना फिरवतात जागेवर. आणि मित्रांनो ते असे फिरवतात की दोघेही पाठमोऱ्या एकमेकींकडे उभे असतील. मग काय आता सगळे बघतात की हे कार्य कसं पूर्ण करतात. तसं मला पण टेन्शन आलं होतं की हे कसं कार्य पूर्ण करतील, पण म्हणजे असं लेखकाने दाखवलंय किंवा डायरेक्टरने दाखवलंय की दोघी मनाच्या डोळ्यातनं एकमेकींना बरोबर बघतात, दोघी टर्न होतात, दोघींच्या समोर समोर उभे राहतात. आणि मित्रांनो ॲक्च्युली त्या दोघींच्या कपाळावर, एकमेकीच्या कपाळावर ते टिकली मधोमध लावतात. हा सीन खरोखरच खूप भारी होता, कारण की दोघेही एकमेकींना आपण पार्टनर आहोत आणि पाठीमोऱ्या उभ्या असताना सुद्धा त्या एकमेकांची चाहूल घेत वळतात आणि तो गेम जिंकतात, कारण ते कपाळावर बरोबर टिकलेला होता. सगळेजण आश्चर्यचकित होतात, सगळेजण टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करतात. प्रिया तर म्हणते की याने चिटिंग केली असेल, पण अशी म्हणतो कसं पॉसिबल आहे, त्या दोघांचे डोळे बंद होते आणि त्यांना फिरवलं पण होतं ना, शक्यच नाही. पण प्रताप म्हणतो आजची जिंकलेली जोडी आहे सायली आणि प्रतिमा आणि यात काहीही आश्चर्य नाही आहे. पूर्णासुद्धा म्हणते की प्रतिमा आणि सायलीमध्ये रक्ताचं नातं नाही आहे आणि आत्तापर्यंत रक्ताची नाती असलेली जोड्या सगळ्या हरल्यात, पण मनाने जोडलेली नाती मात्र जिंकली आहेत. आणि हे ऐकून प्रिया जरा घाबरते, तिला वाटतं की सगळ्यांसमोर आता म्हणजे दोघी एकमेकांचं कसं बॉन्डिंग आहे किंवा दोघी खऱ्याखुऱ्या आई आणि मुली आहेत हे सगळ्यांसमोर येते काय. आणि मित्रांनो सायलीने हा गेम खेळून एक प्रकारे प्रियाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे आणि तिने आपल्याला एक संदेश यातून दिला आहे की जर नात्यामध्ये प्रेम आणि विश्वास असेल तर कुठलंही नातं कसं स्ट्रॉंग होऊ शकतं. तर मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये आणखी जोड्यांचे गेम होणार आहेत, पण त्याकरता तुम्हाला माझा चॅनल सबस्क्राईब करावं लागेल की जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका की तुम्हाला आजच्या भागात काय आवडलं आहे ते. तर भेटूया पुढच्या भागामध्ये.